शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
महाराष्ट्र शिक्षण सेवा प्रशासन शाखा गट ब मधील उपशिक्षणाधिकारी व तत्सम पदावरील अधिकाऱ्यांच्या नियतकालिक बदल्याबाबत. महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्याचे विनियमन आणि शासकीय कर्तव्ये पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियमन 2005मधील कलम 3(1) मधील तरतुदीनुसार दिनांक 31/5/2025 रोजी पदस्थापनेच्या पदावर 3 वर्षांचा कालावधी पूर्ण करणाऱ्या बदलीपात्र अधिकाऱ्यांच्या बदलीचा प्रस्ताव नागरी सेवा मंडळ क्रमांक 1 समोर सादर करण्यात आला होता. नागरी सेवा मंडळाने सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 9/4/2018 रोजीच्या शासन निर्णयातील समुपदेशनाने बदली करण्यासंदर्भातील मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन गट ब मधील अधिकाऱ्यांच्या बदलीसंदर्भात शिफारशी केल्या आहेत. सदर शिफारशी विचारात घेऊन सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेल्या पूर्ण मान्यतेनुसार राज्यातील एकूण 48 अधिकाऱ्यांच्या नाव व पदनाम, बदलीनंतरची पदस्थापनासह स्तंभ क्रमांक 3मध्ये दर्शवलेल्या पदावर पदस्थापना करण्यात येत आहे. दिनांक 6 जून 2025 रोजी महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब प्रशासन शाखामधील उपशिक्षणाधिकारी व तत्सम अधिकाऱ्यांच्या नियतकालिक बदल्यामध्ये अंशतः बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये श्री विठ्ठल दिगंबर ढेपे, अधीक्षक, वेतन भविष्य निर्वाह निधी पथक, जिल्हा परिषद सोलापूर यांचे दिनांक 31/5/2025 अन्वये करण्यात आलेली पदस्थापना उपशिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद गडचिरोली. सुधारित पदस्थापना उपशिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर. श्री सतीश सुरेशराव मुगल, अधीक्षक, वेतन भविष्य निर्वाह निधी पथक, जिल्हा अमरावती. दिनांक 31/5/2025 अन्वये करण्यात आलेली पदस्थापना उपशिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद वर्धा. सुधारित पदस्थापना उपशिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद अमरावती. श्री विठ्ठल दिगंबर ढेपे, अधीक्षक, वेतन भविष्य निर्वाह निधी पथक, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या ठिकाणी नवीन अधीक्षक कोण येणार याबाबत मात्र दिनांक 6 जून 2025, 31/5/2025 या शासन आदेशात उल्लेख नसल्याने या पदावर शासनाने कोणत्या अधिकाऱ्यांची पदस्थापना करणार याकडे जिल्ह्यातील शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.